नमस्कार, मी राजरत्न आणि तुम्ही पाहत आहात Star Bharat News one. Kandhar नगरपालिकेच्या निवडणुकीत आज एक गंभीर बाब उघडकीस आली आहे. कायद्याने चोवीस तास तैनात असणारे स्थिर सर्वेक्षण पथक अर्थात एस एस टी पथक प्रत्यक्षात त्यांच्या जागेवरच दिसले नाही. होय, अगदी निवडणूक संवेदनशील वातावरणात हे पथक गायब असल्याचे स्टार भारत न्यूज वनच्या कॅमेऱ्यात स्पष्टपणे समोर आले आहे. आज एकोणीस नोव्हेंबर सायंकाळी चार ते साडेचारच्या दरम्यान भोशीकर पेट्रोल पंपाजवळ आमच्या टीमने प्रत्यक्ष चित्रीकरण केले. या काळात मोठ्या प्रमाणात वाहने नांदेड लोहा कंधार मार्गावरून जात होती, पण तेथे पथकातील एकही अधिकारी किंवा कर्मचारी दिसून आले नाहीत. या गंभीर परिस्थितीवर आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी रामेश्वर गोरे यांना विचारणा केली. ते म्हणाले की कंधार शहरात तीन एस एस टी पथके तैनात आहेत. चोवीस तास ड्युटी अनिवार्य आहे. कर्तव्यात कसूर हा गुन्हा आहे. पथक प्रमुखाकडून अहवाल मागून संबंधितांना नोटीस दिली जाईल. म्हणजेच स्टार भारत न्यूजच्या कॅमेऱ्याने पकडलेले हे दृश्य निवडणूक शिस्तभंग करणारे ठरू शकते. अधिकारी कोण, अनुपस्थित का, कारवाई कोणावर होणार आणि निवडणूक आयोग या प्रकरणाकडे कसं बघतं यावर मात्र आता सर्वांचं लक्ष लागले आहे. स्टार भारत न्यूज वन या प्रकरणावर बारीक लक्ष ठेवून आहे. पुढच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्टार भारत न्यूज वन. कंधार नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगानं आपण आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता पाळण्याच्या प्रयत्नाने आपण जे या ठिकाणी पथक निर्माण केलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, पण तुमचं जे पथक आता कंधार लोहा रोडवरचं आहे तर ते पथक त्याच पद्धतीनं जो घोडज रोडवरचा स्पॉट आहे, जो कॉलेजपासला स्पॉट आहे, हे ॲक्टिवेट वाटत नाहीत साहेब. काही व्हिडिओ मीडियाच्या हाती लागलेले आहेत, मीडियाने त्याचं सर्वेक्षण केलेलं आहे. याबद्दल आपलं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काय मत आहे?
नमस्कार, मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जे काही तीन स्थिर सर्वेक्षण पथकं आपली एस एस टी ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये तीन प्रकारचे कर्मचारी आपण नेमलेले आहेत. काही पंचायत समिती विभागाचे आहेत, काही कृषी विभागाचे आहेत आणि पोलीस विभागाचे आहेत. त्या तिन्ही पथकांनी मिळून त्या ठिकाणी येणाऱ्या जाणारे वाहनं असतील ते चेक करणं आणि आवश्यक कारवाई करणं अभिप्रेत आहे. कालपर्यंत अंतिम कंटेस्टिंग कॅन्डिडेट झाले नव्हते, त्यामुळे तोपर्यंत त्यांनी थोडं कमी जास्त केलेलं असेल काम, पण याच्या पुढं आता जे काही पुढचे दहा बारा दिवस राहिलेले आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थित काम करण्यासाठी आम्ही बैठक घेऊन त्यांना आवश्यक त्या सूचना देत आहोत आणि जर कुणी दोषी आढळलं त्या उपरी काम नाही करताना तर निश्चितपणे आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू.
स्ट सर, स्टार भारत न्यूजने.
जो आता ज्या ठिकाणी बातमी कव्हरेज करण्याचा प्रयत्न केला, जो तुमचा लोहा रोडचा जो स्पॉट आहे तेथील पथकाचा आता आपणाला पण तो व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये एकही कर्मचारी रस्त्यावर दिसत नाही किंवा चेअरवर बसलेला दिसत नाही किंवा सावलीमध्ये थांबून त्याचं सर्वेक्षण करत नाही आहे. तर त्या ठिकाणी आता ड्युटीला कोण आहेत, कुठल्या कार्यालयाचे कर्मचारी आहेत, त्यांच्यावर आपण आता कार्य काय कार्यवाहीची ॲक्शन करणार आहोत?
एस एस टी पथकामध्ये जे काही कर्मचारी कंधार लोहा रोडवर आहेत ते आता या ड्युटीमध्ये कोण आहेत त्याचे आम्ही आमचे जे पथक प्रमुख आहेत गुट्टे त्यांच्याकडून माहिती घेऊन त्यांना नोटिसा देऊन जर त्यांचा समाधानकारक खुलासा नाही आला तर पुढील कारवाई करू.